बघाल तुतारी फार जोरात वाजली नाही. अख्ख्या माण खटाव तालुक्याला माहिती की अनिल देसाई एकमेव असा आहे की तो कायम चोवीस तास कार्य करतात. तिथल्या लोकांनी सांगितले गेली पंचवीस वर्ष या गावात येणारे एकमेव पुढारी आहे अनिल देसाई. गरीबातल्या गरीब माणसाचा फोन आला तर मी घेत असतो. सातत्यानं तीस वर्ष मी गोरगरीब माणसांच्यामध्ये काम करतो. ते मतभेद मनभेदामध्ये न रूपांतर होता आम्ही सगळे एकत्र कसे करता येईल याचा विचार करून.
या अ, वेळेस काय मु- भूमिका असेल?
हे जांभुळणी गाव आहे आणि हे जांभुळणी गाव भोजलिंग आपल्या सगळ्यांना माहिती आहे. या जांभुळणीचं आणि या परिसराचं कुलदैवत भोजलिंग आहे आणि मोहिते पाटील घराण्याचं सुद्धा कुलदैवत भोजलिंग आहे. यामध्ये सगळं आलं. क- विजयसिंह मोहिते पाटील दादा ज्यावेळी ग्रामविकास मंत्री होते त्यावेळी त्यांनी आपण ज्या रस्त्यावरून आता आला तो जांभुळणी ते काळचौंडी रस्ता हा विजयसिंह मोहिते पाटलांनी मुख्यमंत्री सडक प्र प्रधानमंत्री सडक योजनेतून त्यावेळी केला होता. आपण भोजलिंगाच्या वरती मंदिरावरती जर गेला तर जवळजवळ एक करोड रुपयाची भक्त निवास आणि वेगवेगळी जी कामं आहेत ती विजयसिंह मोहिते पाटलांनी केली. आणि आम्ही सगळ्या मंडळींनी मान खटावसह आदरणीय रामराजे नाईक निंबाळकर साहेब असतील किंवा मोहिते पाटील कुटुंब, आम्ही गणपतराव देशमुख साहेबांचं कुटुंब आणि आम्ही सगळी मंडळी एकत्र बसून धैर्यशील भैया मोहिते पाटील यांची उमेदवारी केली आणि ही उमेदवारी करण्यामध्येच आम्ही सक्रिय सहभाग असणारे कार्यकर्ते आहे. आणि आत्तासुद्धा या जांभुळणी गावामध्ये आम्ही बसून इथं सगळे प्रमुख मंडळी आहेत, तुम्ही बाकीच्यांची पण ही प्रतिक्रिया घ्याल, सगळ्यांची हेच चर्चा करत होतो की या गावातनं जवळजवळ ऐंशी टक्क्यापर्यंत मोहिते पाटील कुटुंबांना मतदान कसं करता येईल. यामध्ये जरी काही आमच्यामध्ये गाव लेवलच्या स्थानिक पातळीवरती, शेवटी राजकारणामध्ये स्थानिक पातळीवरती काही मतभेद असतात, पण ते मतभेद मनभेदामध्ये न रूपांतर होता आम्ही सगळे एकत्र कसे करता येईल याचा विचार करून इथंच नाही तर सगळ्याच या माण तालुक्यामध्ये आम्ही काही जरी झालं, कोणी किती जरी आता घोषणा दिल्या, कोणी किती पन्नास हजार लीड, लाखाचं लीड सांगितलं तर माण तालुका हा मोहिते पाटलांना प्लस करायचं आमचं काम चालू आणि मला खात्री आहे शंभर टक्के या भागातल्या लोकांना, अख्ख्या माण खटाव तालुक्याला माहिती की अनिल देसाई एकमेव असा आहे की तो कायम चोवीस तास कार्य करतात. गरीबातला गरीब माणूस मला रस्त्यावर भेटला तर माझी गाडी ती थांबत असते, मी खाली उतरून काय दादा, नाना, मामा, काका म्हणतो आणि मगच पुढे जातो. हे गेले सातत्यानं पंचवीस वर्ष करतोय. असं पंचवीस वर्ष सातत्यानं वाड्या वस्त्यावर पोचणारा म्हणजे काल आगासवाडीची डोंगरावर यात्रा होती, आगासवाडीतल्या लोकांनी सांगितले गेली पंचवीस वर्ष या गावात येणारे एकमेव पुढारी आहे अनिल देसाई. त्यामुळे शक्य आहे, म्हणजे माणसांच्यात राहत असल्यामुळे हे शक्य आहे. माणसांचं एखाद्या जांभळीतली मी कितीतरी उदाहरणं सांगेन की एखाद्या माणसाचा घरचा पेशंट आजारी पडला.
तर माणसं त्याच्या भावाला, मुंबईच्या भावाला मागण्या फोन करतात, पण पहिला अनिल देसाईला फोन करतात की सातारला पेशंट पाठवून देतोय दवाखान्यात, आणि मग भावाला फोन करतात की जा तिथं दवाखान्यात, त्याला पैसे विषय काय लागतील ते बघ. एवढं सातत्यानं जनतेमध्ये राहून काम करत असल्यामुळं मग मी जे काही सांगतो किंवा आम्ही जी भूमिका घेतो त्याला लोक पाठबळ देतात. शेवटी या जगामध्ये आता कलियुग आहे, एका हाताने कधी टाळी वाजत नाही आणि वाजणार पण नाही. ज्यावेळी आपण लोकांसाठी प्रामाणिकपणे काय करू त्यावेळी लोक उभं राहतात. आता इलेक्शन पुरतं यायचं, लोकांना काही तर आमिष दाखवायचं, मग बाकी त्याच्यानंतर पाच वर्ष त्याला पाणी मिळते की नाही, तो जगतो की नाही, मरतो की नाही, हे काही बघितलं नाही. शेवटी इथल्या लोकप्रतिनिधी आता सगळेच्या सगळं माणसांना प्यायला पाणी ठेवलं नाही. पाणी खरं तर उरमोडीचं पाणी हे टेलपर्यंत पोचून धरणात ज्यावेळी पाणी असताना त्याचं नियोजन करायला पाहिजे, पण दुर्दैवानं पाण्याचं या भागातलं काही नियोजन केलं नाही आणि त्यामुळं पुढच्या दुष्काळाचे येणारे अजून चार पाच महिने लोकांची इतकी वाईट अवस्था होईल की आता टँकर भरायला सुद्धा पाणी राहणार नाही, एवढी वाईट अवस्था झाली. आणि याचा राग सगळ्या जनतेच्या मनामध्ये आहे. आणि मग एकदा राग आणि रागामध्ये एकदम म्हणजे जसं म्हणतो की आपल्याला तहान लागली आणि समोर सरबत कोणी तर द्यावं, जसं आता इथं काय लोकेलाने आम्हाला सरबत पाजलं सगळ्यांना इथं बसलेले सगळ्यांना, तसं झालं की राग पहिला होता आणि त्यात मोहिते पाटील कुटुंबातला उमेदवार आला, म्हणजे दुग्ध शर्करा योग झालाय. आणि तुम्ही बघाल तुतारी फार जोरात वाजेल.
मानमधनं किती लीड भेटेल?
मान खटाव मतदारसंघामधनं मागच्या वेळी तेवीस हजार मताचा लीड विरोधी पार्टी म्हणजे आमदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना मिळाला होता आणि त्यामध्ये आमचा सक्रिय सहभाग होता. यावेळी ते तेवीस हजाराचं लीड तुटून चांग काहीतरी लीड नक्की पडेल, ही परिस्थिती.